नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दिनांक 2 फेब्रुवारी रोजी msbcc याचा सर्वे म्हणजे महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाच्या मार्फत जो मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण होतं त्याचे काम पूर्ण झालेलं आहे आणि या कामाचा मोबदला म्हणून जे अधिकारी कर्मचारी यांनी कामकाज केले आहे त्यांना कामाचा मोबदला म्हणून जे मानधन देण्यात येणार आहे त्याविषयी आजचे अपडेट आपण बघणार आहोत. दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे विषय बघा, सर्वेक्षणाच्या कामकाजासाठी निधी मागणीबाबत. आणि हा निधी मागणी करण्यासाठी आयोगाने एक पत्र दिलं होतं. त्यानुसार एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये या कर्मचारी व अधिकाऱ्यांना किती मानधन द्यायचं हे ठरवण्यात आलेलं आहे. महोदय, संदर्भाधीन पत्रान्वये नोडल ऑफिसर, मास्टर ट्रेनर व सर्वेक्षण कामकाजाकरिता अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती मागवली आहे. आयोगाच्या दिनांक 4 जानेवारी 2024च्या बैठकीत उपरोक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुढीलप्रमाणे मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पदनाम आणि द्यावयाचे मानधन. इथे बघा, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, उपजिल्हाधिकारी, उपायुक्त, तहसीलदार, नायब तहसीलदार तसेच सदर कामकाजाची नियुक्ती करण्यात येणारे वर्ग 2 व त्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी यांना एक महिन्याच्या मूळ वेतनाच्या 50% इतकी रक्कम देण्यात येणार आहे मानधन म्हणून. त्यानंतर सर्वेक्षणाचे काम करणारे पर्यवेक्षक, सुपरवायझर व प्रगणक यांना प्रत्येकी रुपये 10,000 व प्रशिक्षणाकरता प्रवास भत्ता म्हणून रुपये 500 इतके रक्कम मिळणार आहे. प्रशिक्षणाचे वेळापत्रक व त्याचे स्वरूप याबाबत आपणास स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. या व्यतिरिक्त अन्य खर्चासाठी निधी आवश्यक असल्यास त्याबाबतची आयोगाकडे मागणी करण्यात यावी ही विनंती. माननीय सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांच्या स्वाक्षरीने ही महत्त्वाची अतितात्काळ माहिती आहे. याद्वारे कोणाला किती मानधन मिळणार आहे, जे मराठा सर्वेक्षणाचं काम केलेलं आहे त्या कर्मचारी अधिकाऱ्यांना याविषयी माहिती दिलेली आहे. ही त्याचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच पुढील अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.